महाराजा बड़ा बड़ा बड़ू मैं ये फिर बात कौन कौन बेचते हैं आज तो पुलिस भी क्या तो उनकी जानवर तो उनकी हैं मानने आ तू बता तू जानता है क्या क्या पता तू ऐसे प्रॉब्लम जैसे वो लोग जो लोग इनके उनका प्लान चंपारण ऐसे सारा जो ये बेंडर्स ऐसे हैं ना बट एंडर्स सब की स्पेशल दोनों आते हैं यानी इतना आठ रिपोर्ट होगा

કામ ખાડા <away> <sharpest> <-ionslagen> હા હા ચાલો સાઈકલ અરે અબા બાર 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 સુવાની

हाँ और हाँ ठीक है ठीक है तर <away> उपस्थित असलेले सर्व सॅनिटरी इन्स्पेक्टर आमचे पोलीस प्रशासन जे पी एस साहेब ठाकरे साहेब त्यांचे सगळे सहकारी त्याचप्रमाणे डॉक्टर गुलाने या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आपण सकाळपासून या ठिकाणी खूप चांगला कॅम्प राबवलेला आहे त्याचप्रमाणे या परिसरामधील जे नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांना देखील माझं आव्हान आहे की आपण करोनाशी निगडीत जे काही आपले निकष आहेत ते सर्व आपण पालन करा या ठिकाणी मास्कचा वापर करा सोशल डिस्टन्सिंग ठेवा आणि करोनाचा प्रसार रोखण्या रुकन, रोखण्यासाठी आपण महानगरपालिकेचं या ठिकाणी मदत केली पाहिजे आपलं जे आता टेस्टिंग सेंटर्स आहेत हे आपण आपल्या दारापर्यंत आपण आणलेले आहेत मोबाईल वॅनद्वारे आपण सर्व जनतेचं टेस्टिंग या ठिकाणी करून घेऊ शकतो त्याचप्रमाणे जे नागरिक t h

आदेश है कार्रवाई सहयोग पास में नहीं होता आप बोलते कार्रवाई में सहयोग करा आपको रिपोर्ट कल आपको दिखाता है आप करो लीजिए अगर वो बोलते होंगे कि हाँ कर सकते तो मैं भी करवा लू बाकी सब लोग कर रहे हैं ना सब करो बाकी भी और लोग कर रहे हैं ना अब देखिए ना देखे, देखे, देखे। सब अपने बंधु से ना यहाँ पर साथ, अरे साहब करने में क्या है कॉपरेट कर अपने बंधु ने यहाँ पर करने वाले अरे मसले ही नहीं है तो बोलगी नहीं कॉपरेट तो कीजिए तो प्लीज अरे सर कॉपरेट करने के लिए फिर कॉपेट कीजिए सर ऐसा होता कोरोना टेस्ट करवा सकते हैं क्या

नहीं नाम से त्षरी त्षरी करते हैं तो वो वो आपसे डॉक्टर चरजी बोला करिता कैम्प आयोजित कर पठान चौक वोबाइल वेन आव है मैं, मैं

माल सुठे गिराके

होम डिलिव्हरीसाठी आहे त्यामुळे शहरात नागरिकांचं फिरण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होणं आवश्यक आहे त्याचप्रमाणे शहरामध्ये कोविडचा प्रसार हा पुण्या भागात आहे हे पण आपल्याला पाहायचं आहे यासाठी आपण शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये रस्त्यावर फिरणाऱ्या लोकांचे रॅपिड टेस्ट हे चालू केलेले आहे यामुळे आम्हाला कोणत्या भागामध्ये कोविडचे केसेस आहेत याची माहिती मिळतात सुदैवाने सध्या अमरावती शहरामध्ये कोविडचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे फक्त अमरावतीमध्ये इतर जिल्ह्यातून येणारे जे पेशंट्स आहेत त्यामुळे हॉस्पिटल्समध्ये थोड्या प्रमाणात थोडे जास्त प्रमाणामध्ये पेशंट्स दिसून येत आहेत परंतु शहरामध्ये आणि जिल्ह्यामधली कोविडची संख्या कमी झालेली आहे माझं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अमरावती शहरातील सर्व नागरिकांना एवढंच म्हणणं आहे की आपण अनावश्यक कामासाठी घराच्या बाहेर बिलकुल निघायचं नाही आहे आपण स्वतः आपलं कुटुंब आणि आपलं शहर कोविडपासून सुरक्षित ठेवायचं आहे तर जिल्ह्यातील स्मशानभूमीच्या प्रत्येकी स्मशानभूमीत आहे आणि त्या ठिकाणी आरोप आहे तर काही पर्यायी स्मशानभूमीत सुरू आहे आपण पर्यायी अमरावती शहरामध्ये एक स्मशानभूमी आहे ज्या ठिकाणी फो फार मोठ्या प्रमाणावर नेहमीच गर्दी असते तर त्याला पर्याय म्हणून आम्ही दोन ठिकाणी कोविडचे जे डेथ होत आहेत त्यांचे शवांची दहन करण्यासाठी सुरुवात केली आहे विलासनगर आणि शंकरनगरमध्ये त्याचप्रमाणे शहराच्या बाहेर ज्या ठिकाणी लोकवस्ती कमी आहे अशा ठिकाणी त्या स्मशानभूमी आहेत त्या ठिकाणी ही सुविधा निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे हां नवीन गॅस दाहिनी आणि इलेक्ट्रिकची दाहिनी या संदर्भात आम्ही तरतूद केली आहे आणि ते लवकरच आम्ही चालू करतो किती लाखापर्यंत याला दहा दिवस तरी लागतील हिंदू स्मशानभूमीमध्ये नाही वेगवेगळ्या ठिकाणी करतो आपल्या सर शंकरनगरमध्ये लोकांचा मोठ्या प्रमाणात विरोध आहे की तिथे कोविडच्या रुग्णाने कोविडच्या मतदेहावर आता परिस्थिती अशी आहे की कि शहरात किंवा बाहेर कोविडचे रुग्ण निघत आहेत थोड्याफार प्रमाणात डेथसुद्धा होत आहेत तर शेवांची त्यावर अंत्यसंस्कार करणे हीसुद्धा आपली जबाबदारी आहे आणि हे आपण फार बाहेर तर नेऊ शकत नाही आपल्या शहरामध्येच आपल्याला त्यांचं परत अंत्यसंस्कार करायचा आहे आणि तो करताना शहरातील आजूबाजूच्या नागरिकांना त्रास होणार नाही याची पूर्णपणे काळजी महानगरपालिका घेत आहे त्यामुळे विरोध होणार नाही अशी मला अपेक्षा आहे